मी दिलीप पाटोळे, बायोसीड कंपनी प्रतिनिधी या नात्यानं आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा जो हा कार्यक्रम आहे तो बायोसीड संकरित मका 9792 या मकेवरती आपण एक चर्चासत्र आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व शेतकरी बांधवांना मी मुख्यत्वे यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी निदर्शन आणून देतो की ही मका बघत असताना तुम्ही काय बघितलं यामध्ये? तुम्ही जेवढं बोलाल तेवढं स्पष्ट झालं. तुम्हाला काय वाटलं या आल्यानंतर बघितलं?
पूर्ण
पूर्ण गणित भरलेला आहे. हे एक चांगलं वैशिष्ट्य वाटलं. अजून काय चांगलं वैशिष्ट्य आहे यातलं?
वळी जास्त आहेत, 18 वळी.
ओळी जास्त ओळी आहेत, 18 ओळीचं गणित आहे.
हा, दाणे जास्त आहे. हा.
आणि पाठीमाग बघत असाल तुमचं जे चारा पण तुम्हाला बऱ्यापैकी हिरवा दिसतोय.
हम्म.
ते दोन तीन वैशिष्ट्य आहेत. पण अजून एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जर तुम्हाला ह्यात जाणवलं असेल, सगळ्यात महत्वाचं ज्या ठिकाणी योग्य अंतर आहे त्या ठिकाणचं कणीस तुम्हाला चांगलं दिसतंय, ज्या ठिकाणी तुम्हाला दाट झालंय त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम दिसतोय. तर ह्यातनं एक बोध घ्यायचा आहे किंवा हे गोष्ट तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची की मका टाकत असताना मकेतलं अंतर ही पहिल्यांदा व्यवस्थित असणं गरजेचं आहे.
बारीक.
ते म्हणजे 2 फुटाचा धाबा, त्या धाब्यातलं अंतर आहे ते 2 फुटाचं असावं आणि 2 ओळीतलं अंतर हे 2 फुटाचं आणि हे 2 कणसातलं अंतर हे 10 इंचाचं असावं. 2 ताटातलं ते 2 बाय 10 वरती लागवड केली तर तुम्हाला उत्पन्नात नक्की वाढ होईल. आता उत्पन्नात वाढ होण्यासाठी तुम्हाला काय महत्वाचं आहे, तर उत्पन्नात वाढ होण्यासाठी तुम्हाला एकतर लाईन म्हणजे कणसाच्या ओळी जास्त पाहिजेत आणि उभे दाणे पण जास्त पाहिजेत. तर ह्या कणसाच्या ओळीमध्ये जवळजवळ 18 ते 20 वळीचं कणीस आहे, माझ्या हातातलं 20 वळीचं कणीस आहे, उभे 40 ते 45 दाणे आहेत, टोकापर्यंत भरलेलं कणीस आहे. ह्या सर्व गोष्टी पाहिजे असतील तर बायोसीड संकरित मका 9792 या वाणाचा चालू हंगामामध्ये उपयोग करून घ्या, जास्तीत जास्त फायदा करून घ्या. आता ही मका टाकत असताना तुम्हाला जर थोडक्यात सांगायचं झालं तर डोस करणं गरजेचे आहेत. ते 3 प्रकारचे डोस राहतात. त्यामध्ये पहिला डोस हा 1846, 10 26, 12 32 16 किंवा कुठले 2 पोती, 1 पोतं पोटॅश आणि 15 किलो युरिया येणाऱ्या खरीप सीझन आता सॉरी रब्बी सीझन जो चालू होणार आहे, रब्बी सीझनमध्ये थंडी चालू झाल्यानंतर आपल्याला युरिया 15 किलो सुरुवातीला द्या, कारण थंडीच्यामुळे उगवण क्षमता बाबा बरोबर उगवण व्हायला वेळ जातो, तर युरिया टाकल्यामुळे तुम्हाला तो लवकर उगवून आलेला दिसेल. हा झाला पहिला डोस. दुसऱ्या डोसला युरिया आणि पोटॅश हा दुसऱ्या वेळेस डोस देणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल पहिल्यांदा पोटॅश सांगताय, दुसऱ्यांदा पोटॅश सांगताय. पहिलं पोटॅशची लागू व्हायला तुम्ही सर्व शेतकरी निमगाव केतकी शेतकरी फार पुढे आहात. इंदापूर तालुक्यामधले निमगाव केतकी हे गाव शेतकरी फार पुढे आहे. त्यामधले सांगायचं झालं तर पोटॅश हे लागू व्हायला 28 ते 30 दिवस जातात, म्हणून पहिल्यांदाही पोटॅश देणे गरजेचं आहे आणि दुसऱ्या डोसलाही पोटॅश देणं तेवढंच गरजेचं आहे. कारण पोटॅश लागू व्हायला तुम्हाला झाल्यानंतर ज्यावेळेस मका तुमची स्टेजला असते त्यावेळेस पोटॅशचा तुमचा हा बुंदा मोठा झाला पाहिजे. हे ताट सक्षम असेल तरच तुमचं कणीस मोठं होईल, लक्षात घ्या. म्हणून पोटॅश देणं गरजेचं आहे. गोळी पोटॅश सुद्धा चांगला आहे, ते सुद्धा टाकणं चांगलंच आहे. साहेबांकडे उपलब्ध असेल कुठलेही पोटॅश द्या दुसऱ्या डोसला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुरा पडल्यानंतर तिसरा डोस करतो का आपण?
तिसरा आपला नाही करत.
नाही करू.
तर शेवट हा तिसरा डोस करणं फार गरजेचं आहे.
अगोदरच होत.
तिसरा डोसला ज्यावेळेस तुमची किरळी बाहेर पडते त्यावेळेस पण ताटाची झीज झालेली असते. आपण गाय वेल्यानंतर आपल्या गायला शिजवून चारतो ना, कॅल्शियम वगैरे चढतो, का चढत असतो? तर तिच्या झालेल्या शरीराची झीज भरून काढायची असते. हे ज्यावेळेस ताटातून कणीस बाहेर पडतो तोच प्रकार आहे. त्यावेळेस सुद्धा ह्या ताटाला गरज असते, म्हणून तिसरा डोस हा युरियाचा करा. आता हे तिन्ही डोस सविस्तर सांगायला वेळ कमी असल्यामुळे थोडक्यात सांगतोय. तिन्ही डोस टाकत असताना बुडात टाकायचा टास करू नका. तुम्ही जो मका बुडाच्या दाब्यात बसून वीस काढून टाका तुम्ही, ते मटेरियल तुम्हाला लागू होतं चांगल्या प्रकारे.
नाही, आता लय लोक तर हे टाकतात.
तसंच टाका, तशीच गरजेचं आहे. अजिबात वाकून एक पोता 300 रुपये पोतानं 600 रुपये खर्च करू नका. तर हे झालं डोस. तिसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुमची मका छोटी असते त्यावेळेस जे बारीक बारीक टिकली गवत असतं त्यावेळेस फक्त आटाटाचा वापर केला तरी सुद्धा गवत जळतं. पण त्यातनं जर तुमचं राहिलं तर बरेचसे हर्बिसाईड उपलब्ध आहेत ती वेगवेगळ्या कंपनीचे, ते वापरून तुम्ही तण क्लिअर करू शकता. हे तण जेवढं नियंत्रित राहील तेवढी मका तुमची चांगल्या प्रकारची येते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मकाचं उत्पादन घ्यायचं असेल तर मक्यामध्ये अंतर ठेवणं एवढीच गोष्ट तुम्ही यांच्यापेक्षा लक्षात राहू द्या. आणि मक्याचं उत्पन्न पाहिजे असेल तर बायोसीडची 9792 हीच मका करा. जवळजवळ का 20 वळीचं कणीस आहे आपण अवेलेबल. इथून सुरुवात आहे, 1 2 3 4 हे दिसत असतील आकडे. 20 वळीचं कणीस आहे. बुरकुंड भेटतात. आता एक स्ट्रेन आलाय बघा नवीन, तुम्हाला एक अशा म्हणजे आमच्यासारखे रोज 10-5 भेटतात लोक. आता चालू झालं की ते पाऊस पडल्यानंतर तसं बेडकं बाहेर येतात, तसेच तसंच पाऊस झाला की आमच्यासारखे कंपनीवाले सगळेजण बाहेर पडतात. पण शेतावरती जाऊन काम करणारा खरा शेतकरी म्हणजे तो सेल्समन म्हणायचं, तो शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, शेती काय आहे सांगितली पाहिजे.
ही महत्वाचं आहे.
तो फक्त माझी मका आहे मला मकाच करा हे सांगणार पाहिजे, त्याला डोस काय ते पण सांगता आलं पाहिजे, त्याला औषध काय केलं पाहिजे ते सांगता आलं पाहिजे. आता लष्करी अळीचा प्रादुर्भाव आहे त्याच्यावर पण उपाय सांगितला पाहिजे. लष्करी अळीचा प्रादुर्भाव आहे तर तो थोडक्यात जर सुरुवातीच्या ज्यामध्ये इमामेक्टिन त्यामध्ये निमतेल जर दिलं ना साहेब तर तुमचा लष्कर अळीचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव कमी होतो. पण ह्या शेतकरी राजगुरू साहेबांनी औषध मारलं, शेजारच्यांनी नाही मारलं तर आठव्या दिवशी परत इकडं दिसतो. त्यामुळे आपल्याबरोबर शेतकऱ्याचाही मारणं तेवढंच गरजेचं औषध आहे. तर तुमचं लष्करी अळीमुळे तुमच्या शेंड्यापर्यंत कसं इथलं इथं पण आळी येते, परत इथला पण नाश होतो. त्यामुळे लष्करी अळीचा बी बंदोबस्त करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर यावर्षी तुम्हाला आम्ही 9792 मोर्या कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध करून दिलेली निमगाव केतकीमध्ये, इथून बियाणं खरेदी करा. काही बऱ्याचशा प्रमाणात वेगवेगळ्या कंपनीचं कर्नाटकी माल येऊन कुठेही आजूबाजूला पडत असेल, 10-20 रुपयासाठी स्वस्तात मिळते म्हणून घेऊ नका, स्वतः तोटा करू नका. मूळ विषय म्हणजे आपण ज्या विषय होतो तो म्हणजे ह्या वर्षी तुम्हाला वेगवेगळे लोक भेटतील हे सांगत होतो मी. आणि काय सांगतात, आमचा बुरकुंडा बारका आहे, बरोबर?
हा, ही खरं आहे.
आमचा बुरकुंडा आपल्याला बुरकुंडा बाजारात न्यायचा आहे का धान्य न्यायच्यात?
बारीक आहे.
मला सांगा बाबा, 20 वळी बसायला बुरकुंडा मोठा लागेल का छोटा लागेल? मोठा लागेल. आपल्याला बुरकुंड्याचं काय घेणं देणं आहे का?
नाही नाही.
आपल्याला 1000 दाणे एका कणसापासून मिळत असतील आणि आपण जे ऑर्डरची कणसं ती तुम्हाला दाखवतो, ऑर्डरच्या कणसा म्हणजे दिसताना 12-14 वळीचं वळीचं कणीस आहे. सर घ्या होती पाठीमागच्या याच्यामधले एक कणीस. तुम्हाला ते दाखवतो. एक
कुठे?
हा, ते बघा किती वळी आहेत ह्याला. बुरकुंडाला आला याचा. ओळी किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 12, 12 ओळी आहेत. आणि या 12 ओळीच्या बुरकुंड्याचं कणी बुरकुंडा लहानच दिसणार ना.
मी नियोजन आहे ना. बोला, लहानच आहेत ना.
आता 12 ओळी कुठं, 20 ओळी कुठं, एका कणसात जर 8 ओळी जास्त असतील, जर 40-50 ग्रॅम जर दाणे एका ताडापासून जास्त मिळाले तर तुमच्या उत्पन्नात एकरी 15 ते 14 क्विंटलचा फरक पडू शकतो. आम्ही अभिमानाने सांगतो, आमच्या कणसामध्ये 2 ओळी जास्त आहेत.
दोन वेळ आहेत.
ह्यांच्यापेक्षा 12-14 ओळीच असेल, 8-16 ओळीचं कणस, ह्याच्यापेक्षा मोठं कणीस वदर कणस ह्याचे दिसत नाही.
नाही नाही.
किती?
14 ओळी.
14 ओळी आहेत. तरी पण 6 ओळीचा फरक आहे. म्हणजे 10 ते 11 क्विंटल उत्पन्न तुम्हाला जर या कणसामधून वाटत असेल तर काय अडचण आहे 97-92 करायला, मला सांगा.
हे दोन्ही हंगामामध्ये उपयुक्त आहे.
खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामामध्ये उपयुक्त आहे आणि काही अडचणी येणार नाही असं बाण आहे. फक्त दोनच गोष्टी फक्त तुम्ही हे करा, फक्त याचा अंतर व्यवस्थित ठेवा आणि पाण्याचं नियोजन असेल, तुमची जमिनीची भूक बघून त्या पद्धतीनं पाणी द्या, त्या पद्धतीने लष्करी आळीचा व्यवस्थित प्रादुर्भाव करा, त्यावेळेस वेळोवेळी आम्हाला फोन करा, त्यावेळेस तुमच्या शेतापर्यंत पोहोचण्याचं काम मी करू. फक्त विक्रीपुरती सेवा नाही तर तुम्ही ज्यावेळेस आम्हाला कॉल कराल त्यावेळेस तुमच्या शेतापर्यंत पोहोचायचा कार्यक्रम आमचा होईल. अजून काही गोष्टी राहिल्या असतील तर त्या अजून तुम्हाला फोनवरती ह्याच्यावरती कळवल्या जातील. पण बायोसीड 9792 हा मकावान आता सध्याच्या घडीला कुठल्याही कंपनीकडे असा एक्सलंट वान कुठल्याही कंपनीकडं नाही, जो उत्पादन क्षमता तुम्हाला याची उत्पादन क्षमता 60 ते 65 क्विंटलपर्यंत जाऊ शकते. कशी? 2 बाय 10 लागवड केली तर एक एकरामध्ये 26,660 रोपं बसतात. एका कणसापासून सर्वसाधारणपणे आपल्या 97-92च्या एका कणसा कमीत कमी 400 ग्राम दाणे मिळते. पण मी म्हणतो जाऊ द्या वाळून 200 ग्राम, काय वाटतं 200 ग्राम दाणे मिळतील का?
मग काय
200 पेक्षा जास्तच मिळतील. साधं गणित सांगतो, जर 25,000 रोपांची संख्या जर त्या पद्धतीत धरली आणि 200 ग्रामचं जरी कणीस धरलं तुम्हाला तरी 25 गुणिले 200, 25,000 गुणिले 200 म्हणजे 50 क्विंटल झालं. पण हे 250 ग्रामनी कणीस देते बरोबर 60-62 क्विंटलपर्यंत याची कॅपॅसिटी आहे. ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही बदला, दृष्टिकोन बदलला तर तुम्हाला नक्कीच यातनं तुम्हाला उत्पन्न जास्त मिळेल. जोपर्यंत तुम्ही याच्याकडे ऊसाच्या दृष्टिकोनातून बघत नाही तोपर्यंत यातून तुम्हाला उत्पन्न जास्त मिळणार नाही. मका आपण असं म्हणतो, मका अशीच येते, पण एकरी किती निघते हे पण महत्वाचं आहे.
हा, जी जी करे.
एक एकरामध्ये जर तुम्ही 40-50 क्विंटल मका काढायला लागला तर खरोखर उत्पादन जास्त मिळेल, पैसा जास्त मिळेल आणि 3 ते 4 महिन्यात जास्त उत्पादन देणारे एकच पीक आहे आपल्याकडे, ते म्हणजे मका. आणि या मक्यामध्ये सगळ्यात एक्सलंट पीक असेल तर बायोसीडचे 9792. आता हा 9792 मका तुमच्यासाठी फार महत्त्वाचा मी का म्हणतोय, कारण याच्या एवढं हा उत्पादन देणारा वाण आता तरी मार्केटमध्ये नाहीये, हे छाती ठोकपणे सांगतोय. आणि माझं गाव जवळच आहे, मी लांबचं नाही असं घेत नाही जायला, मी लाखेवाडीचं गाव आहे माझं. मी बघितलेल्या माझ्या 10 वर्षाच्या करिअरमधलं सगळ्यात बेस्ट हायब्रिड मी 2010मध्ये एका नामांकित कंपनीत होतो, त्यावेळेस एक त्यांचं हायब्रिड होतं, त्यानंतर ते बंद झालं. त्या 10 वर्षानंतर जर पहिल्यांदा हायब्रिड हाताखाली आला असेल तर हे आहे बायोसीड 9792. या मक्याचा वापर करा, जास्तीत जास्त उत्पादन घ्या आणि तुमचाच आर्थिक फायदा घ्या. त्याचबरोबर आता येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. दिवाळी तुमची चांगली जावो आणि येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये पुन्हा एकदा 9792ची लागवड करा आणि आम्हाला परत एकदा तुमच्या निमगाव केतकीमध्ये एकदा चांगला मोठा कार्यक्रम घेण्याची संधी द्या. एवढं बोलतो, आपण बसू, चार घास नाश्ता करूया, त्याबरोबर चर्चा करत करत आपण कार्यक्रम संपवू. फक्त 15 मिनिटाचा वेळ द्या, देऊ नका, 15 मिनिटं आपण फक्त बसून वेळ घेऊया तुमचा. या, अजून कोणाला काय बोलायचं असेल तर इथंच घेऊया, बोलूया.